श्री क्षेत्र जोतिबा डोंगर श्रावण षष्ठी यात्रेत अतिक्रमणाला प्रतिबंध करण्याचा आणि यात्रेदरम्यान खाद्यपदार्थांची तपासणी करून दोष आढळल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्याचा इशारा panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी दिलाय. jotiba डोंगरावर 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या श्रावण षष्ठी यात्रा नियोजन आढावा बैठकीदरम्यान ते बोलत होते. jotiba डोंगरावर 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या श्रावण षष्ठी यात्रा नियोजनासंदर्भात आज jotiba डोंगरावरील पोलीस चौकीत आढावा बैठक झाली. panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. चैत्र यात्रेनंतरची ही सर्वात मोठी यात्रा भरते. चैत्र यात्रेप्रमाणे श्रावण षष्ठी यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविक डोंगरावर दाखल होतील. अंदाजे 3 ते 4 लाख भाविक डोंगरावर येतील. या दृष्टिकोनातून नियोजन करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये यात्रेपूर्वी विद्युत यंत्रणा दुरुस्त करणं, धोकादायक कठड्यांना रेलिंग बसवणं, स्वच्छतागृहाची संख्या वाढवणं, दर्शन रांगा, पार्किंग, पोलीस बंदोबस्त, मंदिरात मॅटिंग टाकणं याविषयी सूचना देण्यात आल्या. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं वाहतूक मार्ग सुरक्षेवर प्रामुख्यानं चर्चा झाली. घाट मार्गात दाट धुकं आणि पावसामुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी युद्ध पातळीवर उपाययोजना राबवण्याच्या सूचना शिंगटे यांनी दिल्या. संरक्षक कठडे, साईड पट्ट्या मजबूतीकरण, दुभाजक पट्टे मारणं, सूचना फलक लावणं अशा सूचना दिल्या. तसंच 7 ऑगस्टपर्यंत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावं अशा सूचना अतिक्रमणधारकांना देण्यात आल्या. तसंच यात्रा काळात अन्न प्रशासन विभागामार्फत सर्व खाद्यपदार्थ दुकानांच्या तपासण्या करण्यात येतील. त्यामध्ये नियमबाह्य गोष्टी आढळल्यास त्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा समीर शिंगटे यांनी दिलाय. यावेळी jotiba ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीनं यात्रा काळात देण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती दिली. बैठकीला पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडीचे डीवायएसपी अप्पासाहेब पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, पोलीस निरीक्षक किरण लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, उपनिरीक्षक मनोज कदम, प्रशासक अभिजित गावडे, ग्रामविकास अधिकारी शिवाजीराव पाटील, jotiba देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह ग्रामस्थ, पुजारी उपस्थित होते.